नांदगाव-मनमाड परिसरात अपघाताचं सत्र सातत्यानं सुरूच असल्याचं समोर येत आहे. कालच एका कंटेनरला ओव्हरटेक करत असताना झालेल्या अपघातात दोघा जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा मनमाड नांदगाव रोडवर असलेल्या बुरकुलवाडी परिसरात हनुमान मंदिरासमोर एका दुचाकी स्वारानं कंटेनरला मागून धडक दिली आणि त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली. नागपूर येथील दलित कार्यकर्ता असलेला एक तरुण परिसरातून जात असताना त्याने समोर असलेल्या कंटेनरला धडक दिल्यानं हा अपघात घडलाय. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांच्या मदतीने त्याला उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. मात्र तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान या प्रकरणी स्थानिक पोलिसात नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करतायत. मनमाड नांदगाव महामार्ग चौपदरीकरण झाल्यापासून या ठिकाणी अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणावर वाहतूक वाढली आहे. जळगाव संभाजीनगरकडे जाणारे इंधन टँकर, ट्रक, कंटेनर यासारख्या वाहनांची या ठिकाणी वर्दळ वाढल्यानं दिवसागणिक अपघाताचं सत्र वाढत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. यामुळे आता संबंधित प्रशासनाने याकडे गांभीर्यपूर्ण लक्ष देणं आणि उपाययोजना करणं ही मागणी आता जोर धरू लागली आहे. Nine news maharashtraसाठी नांदगाव येथून प्रतिनिधी अनिल धामणे.